नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. Mumbai महानगरपालिका आणि एकूणच महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का अशा एक चर्चा पत्रकारांकडून उडवल्या जात आहे. खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का यापेक्षाही सगळ्यात पहिल्यांदा ह्याचा विचार केला पाहिजे की जेव्हा राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र होते, बाळासाहेब ठाकरे हयात होते, नारायण राणे पण पक्षामध्ये होते. मला वाटतं एक फक्त छगन भुजबळांचा आपण अपवाद ठेवूयात, ते बाहेर गेले होते म्हणून. या सगळ्या काळात म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवला भाजपबरोबर युती होती. केंद्रामधलं काँग्रेसचं सरकार काही इतकं बळकट नव्हतं की जेणेकरून त्याचा विरोध काही फार प्रामुख्याने समोर यावा. पुढच्या वर्षी तर वाजपेयींचं सरकार आलं होतं, अठ्ठ्याण्णवला परत तेरा महिन्यासाठी आलं होतं. या सगळ्या काळात किंवा नंतर ते सत्तेवर पण आलं नऊ नव्याण्णवला वाजपेयीचं सरकार केंद्रात, एवढं सगळं असताना सुद्धा म्हणजे बाळासाहेब ठाकरे हयात होते, त्यांच्या करिश्मावर जे आता वाटेल तेवढे तोंडाची वाफ दडवतात ना, ते सगळ्यांना माझं आव्हान आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे, नारायण राणे, एकनाथ शिंदे सगळे तेव्हा शिवसेनेमध्ये होते. एकनाथ शिंदेची तर तेव्हा काय पोझिशन आहे मला माहिती नाही. त्या काळामध्ये एवढं सगळं केल्याच्या नंतर सुद्धा शिवसेनेचे निवडून आलेले आमदार होते एकाहत्तर. शिवसेनेला स्वतःच्या जीवावरती कधीही शंभर आमदार आजपर्यंत निवडून आणता आले नाहीत. जी टीका राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांवरती आम्ही वारंवार करतो, शरद पवार किती मोठे नेते आहेत भावनिक पातळीवरती एखाद्या विश्लेषकाला मनातून वाटलं म्हणून ती गोष्ट वेगळी, प्रत्यक्ष आकड्याच्या पातळीवरती शरद पवार हे महाराष्ट्राचे नेते आहेत हे कधीच सिद्ध झालेलं नाही. काँग्रेसमध्ये असतानाच फक्त एकदा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी तेहतीस खासदार आणि पाच पुन्हा विरोधी पक्षाचे म्हणजे असे त्या रिपब्लिकनचे असे सगळे मिळून अडतीस खासदार निवडून आले होते. ही शरद पवारांची सर्वोच्च खेळी ती काँग्रेसमध्ये असताना. तसंच बाळासाहेब स्वतः हयात असताना काँग्रेस शिवसेनेचे एकाहत्तर आमदार भाजपबरोबर युती केल्याच्या नंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघे पक्षात असतानाच ही शिवसेनेची मर्यादा आहे. आणि अगदी बाळासाहेब गेल्याच्या नंतर सहानुभूतीची लाट होती, स्वतंत्रपणे शिवसेना लढली. उद्धव ठाकरेंचा त्यांना ज्यांना कोणाला वाटतो तो करिश्मा सगळं असताना सुद्धा त्रेसष्ट आमदार निवडून आलेले होते.
एवढं सगळं किंवा अगदी आत्ताचे जरी मोजले सत्तावन्न प्लस त्यांचे वीस, सगळं मिळून हिशोब सत्याहत्तर वरती जातो. म्हणजे एकनाथ शिंदेचे आमदार मोजायचे आणि उद्धव ठाकरेंचे आमदार मोजायचे, एवढं जरी सगळं म्हणलं तरीही तो हिशोब सत्याहत्तर आमदारांपर्यंत जातो आणि खासदाराचा हिशोब अठराच्या पुढे जात नाही. केव्हाची मोजा तुम्ही. मग आता जे सगळे पतंगबाजी करायला लागलेत की राज आणि उद्धव एकत्र येणार का, येऊन किंवा न येऊन फरक काय पडतो याचं उत्तर द्या. एकनाथ शिंदेंनी पण शिवसेना सोडलेली नाही किंवा ते अख्खीच्या अख्खी शिवसेना घेऊन बाहेर गेलेले नाहीत असं समजा, सगळे एकत्र आहेत. म्हणून मी आवर्जून जुनं उदाहरण दिलं. बाळासाहेब ठाकरे हयात असताना, त्यांचा करिश्मा असताना सुद्धा एकाहत्तर आमदार त्यांना निवडून आणता आले होते आणि आजची सुद्धा सगळी जोडून तोडून बेरीज इकडून तिकडून केली दोन्ही गटाची मिळून तरी सत्याहत्तरच्या पुढे जात नाही. ही वस्तुस्थिती, हे जे सगळे विश्लेषक आहेत, जे त्या सगळ्या एक काही जण शरद पवारांच्या प्रेमात आहेत आणि काही जण ठाकरेंच्या प्रेमात आहेत, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंपासूनची गोष्ट आहे, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं या दोन्ही प्रादेशिक पक्षांना. अगदी आधीपासून शरद पवारांचा आधीचे पक्ष मोजा, समाजवादी काँग्रेस, फुलोत, काय वाटेल त्यांची, शरद पवारांची जी ताकद ज्याला ज्या पद्धतीनं मोजायची त्यांना मोजायची. याचं उत्तर द्या की तुम्हाला कधीही किमान शंभर सुद्धा आमदार आणि पंचवीस एक खासदार स्वतःच्या जीवावर निवडून आणता आले नाही. म्हणजे न तुम्हाला महाराष्ट्राच्या राजकारणावरती तशा अर्थाने पूर्णपणे स्वतःचा असा ठसा उमटवता आला नाही. दुसऱ्यांची मदत घेऊन तुम्ही सरकार आणू शकलात. शंभरही आमदार तुम्हाला क्रॉस करता नाही आले आणि खासदारही करता नाही आले आणि त्यामुळे केंद्रामध्ये ज्या पद्धतीनं तुमचा ठसा उमटू शकत होता, खरं तर आता एक चांगली संधी एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस शिवसेनेचे एवढे खासदार निवडून आलेले होते, सतरा एक संख्या होती मला वाटतं काहीतरी. विधानसभेमध्ये निवडणूक निकालाच्या नंतर जर टांग मारायचं पाप उद्धव ठाकरेंनी केलं नसतं तर शक्यता अशी होती, मी राज्यातल्या राजकारणाबद्दल बोलत नाही, ते तर वेगळं अजून, केंद्रामध्ये तुम्हाला काहीतरी एक महत्वाची भूमिका राहिली असती, पण तुम्ही ते केलं नाही, ते विरोधात गेले, पक्षाचं सगळं पूर्णच्या पूर्ण खच्चीकरण झालं केंद्रामध्ये. आज दोघांची मिळून सतरा संख्या आहे, पण तरी तो तेवढा प्रभाव शिल्लक राहिला. आता ज्यांना कोणाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे याची एकत्र चर्चा करायची त्यांनी याचं साधं उत्तर द्यावं की मागच्या लोकसभा निवडणुकीला किंवा विधानसभा निवडणुकीला राज ठाकरेंना असं काय चमत्कार दाखवता आला? लोकसभा तर निवडणूकच लढवली नाही त्यांनी. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा राज ठाकरे यांचं आव्हान उभं आहे, असे तरी किती त्यांचे एकूण सगळे उमेदवार निघाले, दोन नंबरला तरी किती उमेदवार होते ते शोधून काढावं. काय झाले माहितीये का की यांच्या काय राजकीय ताकदीच्या बाबतीमध्ये किंवा यांच्या एकूणच ताकदीच्या बाबतीमध्ये काही फॅन्टसी, भ्रामक अशा कल्पना काही पत्रकारांच्या होऊन बसलेल्या आहेत. नंबर एक, शरद पवारांच्या बाबतीत, पण तो आजचा विषय नाही म्हणून बोलत नाही. नंबर दोन, राज ठाकरेंच्या बाबतीत त्यांचं वक्तृत्व, त्यांचं बोलणं, ते सगळं खळखट्याक आणि ते भाषण सगळ्याचं कौतुक करून थकले. अरे या परफॉर्मिंगच्या गोष्टी फक्त एक भाग आहे.
परफॉर्मिंग करणारा नेताच असतो असं नव्हे, तो <laughs> वेगळा कलाकार असतो. राज ठाकरे निश्चितच कलाकार आहेत, त्याच्यात काही वाद नाही, पण म्हणून ते त्याचा उपयोग तुमच्या नेतृत्वाला होऊ शकतो ही गोष्ट खरी आहे. ते आमच्याकडचं उदाहरण आम्ही नेहमी सांगतो. बीडला बाबूराव आडसकर काँग्रेसचे नेते आणि बापू काळदाते हे जनता दलाचे आणि तेव्हाचा जनता पक्ष समाजवादी नेते. बापूंची भाषणं फार जोरदार असायची आणि बाबूराव आडसकर म्हणायचे, भाषणं चांगलं करतो त्याला आपल्याकडं गणपतीत नवरात्रात कार्यक्रमात भाषणाला बोलून निवडून कशाला द्यायला पाहिजे. आणि तसंच झालं, लोकांनी बापू काळदातेला निवडून दिलं नाही, बाबूराव आडसकरांना निवडून दिलं. नेता म्हणून लोकांच्या अपेक्षा वेगळ्या असतात. तुम्ही सादरी एक वन ॲक्ट प्ले, ते कॉमेडी स्टँडअप कॉमेडी आहे ती, राजकीय स्टँडअप कॉमेडी आहे राज ठाकरे म्हणजे. करमणूक म्हणून लोक पाहतात, लावले तो व्हिडिओ सगळं दोन हजार एकोणीसचे तुम्ही घ्या, दोन हजार चोवीसचे घ्या, त्यांच्या सगळ्या सभा वगैरे घ्या, लोक ऐकतात, चांगलं वाटतं, लोक घरी निघून जातात, मतं देत नाहीत. उद्धव ठाकरेंचं तर ते उरलं नाही आता, म्हणजे निदान राज ठाकरेंना ते तरी निदान आकर्षण तरी आहे, यांना तर तेही नाही. आणि ते दोघं एकत्र आल्याच्या नंतर काय होईल जेव्हा असं सांगतायत, Mumbai चं राजकारण फार मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा Mumbai मध्ये मोठ्या मोठ्या गुंतवणुकी यायला लागल्या आणि मोठे प्रकल्प Mumbai च्या जवळ आणि Mumbai पर्यंत म्हणजे सुरू झाले, म्हणजे समृद्धी मार्ग असो, इगतपुरीपासून वाढवण बंदराला जाणारा रस्ता असो, मेट्रो असो, आता बुलेट ट्रेनचं जे सगळं काम आहे, अरे का कितीतरी गोष्टी अशा आहेत, किंवा जे नवीन पूल फार मोठ्या प्रमाणात बांधले गेलेत, Mumbai चं पूर्णपणे चेहरा मोहरा बदलून गेलेला आहे. जो कोणी ह्या विकास कामाच्या पूरक असं बोलेल त्याच्या बाजूनं तिथली बहुतांश जनता, ती मराठी आहे का अमराठी आहे, ती कुठली, हे सगळं विचारा. आता Mumbai चा मतदार सुद्धा फार मोठ्या प्रमाणात, किंवा शहरी मतदार म्हणूयात मी अजून थोडं व्यापक, संपूर्ण महाराष्ट्रभरच्या महानगरपालिकांचा जर विचार केला तर सगळा शहरी मतदार हा जुन्या राजकारणात अडकलेला नाहीये. त्याला त्याचे तिथले स्थानिक प्रश्न सुटले पाहिजेत, तिथे मोठ्या प्रमाणातली गुंतवणूक आली पाहिजे, पर्यटनाला चालना मिळाली पाहिजे, हॉटेल व्यवसाय वाढले पाहिजे, कितीतरी गोष्टी आहेत. शहरामध्ये उद्योग कसे वाढले पाहिजे, त्या उद्योगाला पोषक वातावरण कसं असलं पाहिजे, त्या उद्योगांसाठी पुरेसं पाणी कसं उपलब्ध राहिलं पाहिजे, त्या ठिकाणचं कचरा, साफसफाई, असंख्य गोष्टी या माझ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पंचवीस तीस वर्षापासून शिवसेनेचं एक हाती वर्चस्व असताना त्यांनी कसं वाटोळं केलं सगळ्यांनी बघितलेलं. त्यामुळे आता Mumbai असो, छत्रपती संभाजीनगर असो आणि बाकीचे महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिका असो, राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊन काहीही राजकीय फायदा होईल असं नाही. जोपर्यंत ते नेते म्हणून वेगळं पण काहीतरी मानणार मानणार नाहीत. ब्लूप्रिंटच्या नावानं जे बोमा मारत होते, nashik सारखी महानगरपालिका तुमच्या हातात लोकांनी देऊन दाखवली होती. राज ठाकरेंनी त्याचं काय केलं? उद्धव ठाकरेंनी Mumbai चं वाटोळं केलं, वेगळं सांगायची गरज नाही. आणि महारा छत्रपती संभाजीनगरचा तर आमचा अनुभव आहे, वाटोळच केलेलं आहे शिवसेनेने.
मग आता ही जी चर्चा चालू आहे ती व्यर्थ आहे. शून्यामध्ये शून्य मिसळा, शून्याला शून्याने गुणा, शून्याला शून्याने भागाकार करा, काही फरक पडणार नाही. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येल्यानं राजकीयदृष्ट्या काहीही फरक पडेल <clears throat> अशी शक्यता नाही. महानगरपालिकेच्या पातळीवरचं राजकारण हे पूर्णपणे बदलून गेलेलं आहे आणि शहरी मतदार हा फार वेगळ्या अपेक्षेने नेतृत्वाकडे बघत आहे. तसं जर नेतृत्व समोर आलं किंवा ह्या नेत्यांनी तसे जर बदल दाखवले, त्यांच्याकडून त्या नवीन गोष्टी होऊ शकतील असं वाटलं तरच लोक यांच्या पाठीशी येतील. नुसते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र होऊन काही निष्पन्न होईल असं वाटत नाही. इथेच थांबूया. धन्यवाद.